तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, एकावन्न, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, पुढे चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे, एकावन्न, पाच हजार रुपये, एकावनशे, बावनशे, बावनशे, त्रेपन्नशे, चोपन्नशे, पंचावनशे, पंचावनशे, छप्पनशे, सत्तावनशे, अठ्ठावनशे, एकोणसाठ, सहा हजार रुपये, सहा हजार शंभर, सहा हजार दोनशे, सहा हजार तीनशे, सहा हजार चारशे, सहा हजार पाचशे, सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे, पुरे सात हजार रुपये, सात हजार रुपये हे बी.
चौतीसशे, पस्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, शेहेचाळीसशे, पाच हजार, शंभर, त्रेपन्नशे, चौपन्नशे, छप्पनशे, करा सत्तावनशे, सहा हजार, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे करा, नऊशे करा, सात हजार करा पुढे.
बोला.
चला घ्या एकदा.
बोला.
तीन हजार रुपये, करा बत्तीसशे, चौतीसशे, छत्तीसशे, अडतीसशे, चार हजार, करा एक्केचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे करा, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे करा,
तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, एकावन्न, चव्वेचाळीसशे, पुरे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये एस एफ.
घ्या पंचवीसशे रुपये, एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, शेट
पंचवीसशे रुपये, एकावन्न रुपये, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकावन्न, एकोणतीसशे, पुरे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये हे बी.
एक खरडा तीन हजार, एकदा पंधराशे, सोळा सोळा एकावन्न, एकावन्न करा एकोणीसशे, दहा,
पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये हे बी.
वीस, पन्नास, एकावन्न, करा बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, तेवीसशे, दहा, चला घे एकदा बाराशे, तेराशे, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, अकरा, एकसष्ट, सतरा पन्नास, साठ, करा अठराशे.
बाराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, एकावन्न, पंधराशे, पंधरा, एकावन्न, एकशे एकाहत्तर, सोळाशे, सोळा दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर, सतराशे, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये हे बी.
चला घे एकदा.
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, अकरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे तेराशे रुपये, तेराशे रुपये हे बी.
करा अकरा, एकसष्ट, अकरा पन्नास, साठ, बारा पन्नास, साठ, तेराशे. चला चला पुढे खरडा.
बोला खरडा खरडा.
चला
अकराशे रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे पन्नास, सोळाशे पन्नास, सतराशे, सतरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे, अठराशे पन्नास,
अकरा पन्नास, बारा पन्नास, तेरा दहा, एकसष्ट, करा चौदाशे दहा, वीस, पंधराशे, पंधराशे पन्नास, एकावन्न, सोळा पन्नास, एकावन्न, अठराशे, अठराशे पन्नास, साठ,
एकोणीसशे रुपये.
पन्नास करा आपले. शेठ दोन हजार करा आपले.
फक्त पुढं नाही रेट द्यायचे, पाठीमागे माल शेतकऱ्याचा जास्त असतोय, करड्या मालाला रेट दोन हजार रुपये, दोन हजार रुपये हे बी.
घ्या एकदा.
बोला.
घ्या एक हजार रुपये.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, एकशे एक बाराशे, बारा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे, तेरा एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, वीस तीस चाळीस, चौदाशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
एकावन्न, तेराशे, एकसष्ट, चौदाशे.
बत्तीसशे एकावन्न, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, तेहतीसशे, पस्तीसशे करा, सदतीसशे करा, चार हजार रुपये करा. या दोन हजार,
दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार अकरा, एकवीस, एकतीस, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये एल डब्ल्यू.
चोवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, शेठ एकावन्न करा. या पंधराशे,
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, एकावन्न, सव्वीसशे करा.
पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, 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 दोन हजार. या एक हजार रुपये.
अकराशे, बाराशे, एकावन्न, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, एकावन्न, एकावन्न करा, एकावन्न, सोळाशे करा.
बोला खरडा. एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेरा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, पुढे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये पी एस.
एकावन्न, एकावन्न, तेराशे, एकावन्न, साठ, चौदाशे, अकरा, पंधराशे करा, सोळाशे करा. या सातशे, एकावन्न, एकावन्न, नऊशे,
सहाशे, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये पी एस.
एक हजार,
एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे, छत्तीस, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे, एकोण बेचाळीसशे, त्रेचाळीस, चौवेचाळीसशे, पुढे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये डबल एस.
तेहतीसशे, छत्तीसशे, एक्केचाळीसशे करा, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, पंचेचाळीस आले आपले.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे रुपये, एकावन्न रुपये, चौतीसशे पुढे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये डबल एस.
सत्तावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, पन्नास, एकतीसशे करा, बत्तीसशे करा, एकावन्न, तेहतीसशे करा, एकावन्न, चौतीसशे करा, पस्तीसशे आपले. घ्या एकदा दोन हजार, एकावन्न, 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 पंचवीसशे.
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, पुढे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डबल एस.
एक दोन माले.
अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे, सोळा पन्नास, सतराशे, सतराशे, सतराशे पन्नास, अठराशे रुपये, अठराशे रुपये डबल एस.
तेराशे. पन्नास. एकावन्न. सोळा पन्नास. साठ. पन्नास. या अठराशे. चला गोळीमाल.
एक हजार झाले.
एक हजार झाले.
एकावन्न.
एकावन्न, अकराशे एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये पी एस.
अकरा एकावन्न. बारा पन्नास. या तेराशे.
बोला टिपका टिपका इकडे दिखाव जरा, टिपका दाखवा, सगळा लाल दिसत.
चला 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 ए, चला चला.
बोला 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 बोला.
शेट घ्या अकराशे.
अकराशे झाले, अकराशे.
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये पी एस.
एकावन्न. बारा पन्नास. चला. तेरा एकावन्न. एकसष्ट. चौदा एकावन्न. एकसष्ट. या पंधराशे. आर के.
त्या सहाशे रुपये.
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे, सातशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे दहा, वीसशे चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये पी अकरा एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, तेराशे रुपये, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये पी एस.
एकावन्न. दहा. एकसष्ट. दहा. वीस. पन्नास. नाही नऊशे. एकावन्न. बाराशे. बारा पन्नास. साठ. तेराशे पन्नास. चला टिपक्यावाला माल पंधराशे. एक
सातशे रुपये, एकावन्न, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये पी एस.
एकावन्न. एक हजार. एकावन्न. अकरा. बारा पन्नास. नाही तेराशे आपले.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे,
एकावन्न.
एकावन्न.
आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे दहा, वीस, चाळीस, पन्नास, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये पी एस.
नऊशे. दहा. वीस. साठ.
या पाचशे रुपये.
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, सहाशे,
एकावन्न.
सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
साठ.
या सातशे.
सातशे रुपये पी एस.
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
साठ.
सोळा.
सोळाशे.
सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सतराशे रुपये,
एकावन्न. एकसष्ट. सतराशे.
सतराशे दहा.
सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर,
वीस. पन्नास.
या अठराशे आपले.
अठराशे.
पंच्याहत्तर, पुरे अठराशे रुपये, अठराशे रुपये एस एल.
करा एस एफ.
या एक हजार रुपये.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे.
अकरा. अकरा.